Kolhapur च्या ग्राहकांनी स्थानिक दुकानदारांकडूनच सणासुदीची खरेदी करावी, ऑनलाईनपेक्षा स्थानिक विक्रेत्यांना प्राधान्य द्यावं या हेतूनं कोल्हापूर किराणा दुकानदार असोसिएशननं दसरा दिवाळी लकी ड्रॉ योजना सुरू केली होती. या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. या योजनेतून भाग्यवान विजेत्यांची निवड नुकतीच करण्यात आली.
कोल्हापूर किराणा दुकानदार असोसिएशनतर्फे आयोजित दसरा दिवाळी लकी ड्रॉ धमाका ग्राहकांच्या प्रतिसादामध्ये पार पडला. लकी ड्रॉची सोडत ताराबाई पार्क इथल्या विश्वेश्वरय्या हॉलमध्ये काढण्यात आली. कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे संजय शेटे, अजित कोठारी, अमर क्षीरसागर, बबन महाजन, HP चहाचे मालक संदीप गद्रे यांच्या हस्ते लकी ड्रॉ सोडत काढण्यात आली. यामध्ये पहिल्या क्रमांकाचं इलेक्ट्रिक बाईकचं बक्षीस कसबा बावड्याच्या वसंत दादू चांदेकर यांना, दुसऱ्या क्रमांकाचं फ्रीजचं बक्षीस प्रज्वल जाधव यांना, तिसऱ्या क्रमांकाचं वॉशिंग मशीन गौरी शिंदे यांना, चौथ्या क्रमांकाची आटा चक्की भारती निकम यांना मिळाली. किराणा व्यवसायातील वर्तमान अडचणींवर तोडगा काढून भविष्यकाळाला सामोरे जाताना आमच्याकडून सर्वोत्तम ग्राहक सेवा दिली जाईल, असं आश्वासन असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वीर यांनी दिलं. तर ग्राहकांच्या जीवनशैलीवर आक्रमण आणि दिशाभूल, संभाव्य मक्तेदारी यावर संजय शेटे यांनी मार्गदर्शन केलं. तसंच फॅमिली दुकानदाराचं स्थान किती आवश्यक आहे याचं महत्त्व विशद केलं. या सोहळ्याला संघटनेचे मनोज मेढे, आशिष जठार, समीर कुलकर्णी, सूर्यकांत गुरव, सचिन देवताळे, उमेश वालावलकर यांच्यासह शहरातील किराणा दुकानदार उपस्थित होते.